प्रबळगड स्वराज्यातील आणखी एक भव्य असा किल्ला, ज्याचे वैशिष्ट्य म्हणजे याचे घनदाट असे जंगल, ज्या जंगलातून कदाचितच सूर्यप्रकाश आपल्या नजरेस पडतो. उत्तर काळातील शिलाहार आणि यादव या राजकर्त्यांनी एक लष्करी चौकी म्हणून या किल्ल्याची बांधणी केली होती आणि त्या किल्ल्याला मुरंजन असे नाव दिले होते. ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी जावळीच्या चंद्रराव मोरेल यांना हरवून जावळी ताब्यात घेतली, त्यावेळी मुरंजन किल्लासुद्धा स्वराज्यात सामील झाला. त्यानंतर छत्रपती शिवरायांनी या किल्ल्याचे नाव बदलून प्रबळगड असे नाव ठेवले. तर स्वागत आहे तुमचं स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे प्रबळगड. 2300 फूट उंच असलेला हा किल्ला पुण्यापासून 125 किलोमीटरच्या अंतरावर तर मुंबईपासून 60 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मागच्या ब्लॉगमध्ये आपण कलावंतीण दुर्गाकडे गेलो होतो आणि तोच रस्ता म्हणजेच पनवेल बायपासने मुंबई पुणे महामार्ग जोडला जातो आणि तिथे शेवंड फाटा लागतो. इथून अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरानंतर आपण या किल्ल्याच्या पायथ्याशी पोचतो आणि इथून पुढे दिसणारी वाट किल्ल्याकडे घेऊन जाते. तसं म्हटलं तर ही वाट कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड या दोन्ही गडांकडे जाते, परंतु प्रबलमाची या गावात जेव्हा आपण येतो तेव्हा तिथून दोन मार्ग जातात.
मागच्या वेळेस जेव्हा आपण आलो होतो तेव्हा हा जो रस्ता आहे तो जाते कलावतींकडे आणि इथे पाटी लागली एक, इकडला रस्ता जातो प्रबलगडाकडे.
या गावातून गडाकडे जात असताना झाडाला ऑरेंज कलरच्या रिबन बांधलेल्या दिसतात, ज्या रिबनच्या साहाय्याने आपण योग्य मार्गदर्शन घेत गडाकडे पोचतो. आणि इथे आम्हाला एक नवीन सोबतीसुद्धा मिळाला, जो गड चढेपर्यंत तर गड उतरेपर्यंत सुद्धा आमच्या सोबत होता.
इथं कलावतींच्याकडे जातो त्याच्यापेक्षा दाट जंगल वाटत आहे.
किमान अर्ध्या ते पाऊण तासाच्या वाटेनंतर आपण गडाच्या दगडी मार्गाकडे पोचतो. तसं इथे एक दुकानसुद्धा आहे, जिथे तुमची जेवणाची आणि नाश्त्याची सोय होते. त्याचबरोबर या दुकानाच्या समोर एक मानवनिर्मित गुफा आहे. आता आम्हाला उशीर झाला असल्यामुळे आम्ही या गुफेच्या आतमध्ये जाऊ शकलो नाही, परंतु या गुफेच्या आतमध्ये कदाचित दोन रूम्स आहेत. ही गुफा बघितल्यानंतर आम्ही निघालो गडाच्या कठीण भागाकडे, म्हणजेच दगडी वाटेकडे. आता हा गड यादव काळातील असल्यामुळे बराचसा जुना आहे आणि त्यामुळे दोन डोंगरातून जाणारी ही दगडी वाट कदाचित त्याच्या ढासळत्या अवस्थेमुळेच तयार झाली असावी असा अंदाज आहे. आणि त्याचबरोबर या वाटेच्या खालीच गडाच्या पायऱ्यासुद्धा असू शकतात असं सुद्धा म्हणता येईल.
तर ही जी वाट आहे दगडांची, ती अतिशय थकवा देणारी वाट आहे. येताना आम्ही दोघं जण आलो होतो, पण आता चार झालो होतो, हे दोन प्लस आम्ही दोन. आणि आता फायनली गडाचा दरवाजा आलेला आहे.
या दगडी पायऱ्यातून वर चढून आल्यानंतर आपल्याला गडाचा पहिला दरवाजा दिसतो आणि इथे काही पायऱ्यांचे अवशेषसुद्धा दिसून पडतात. या दरवाजाच्याच उजव्या हातावर गडाची पहिली पाण्याची टाकी दिसून पडते. आता दरवाजा ओलांडला की समोर दोन वाटा दिसून पडतात. त्यापैकी डावीकडे जाणारी वाट ही नक्की आम्हाला माहिती नव्हती, त्यामुळे आम्ही उजवीकडच्या वाटेने गडाकडे जाण्यासाठी निघालो. या वाटेतून थोडं पुढे गेलो की आपल्याला एक दुकान दिसून पडते आणि या दुकानाच्या समोर आणखी दोन वाटा फुटतात. त्यापैकी डावीकडची वाट म्हणजे कलावंतीण दुर्गाच्या सुळक्याकडे घेऊन जाते आणि उजवीकडची वाट मुख्य गडाकडे घेऊन जाते.
तर आपण उजवीकडच्या दिशेकडे निघालो आहे, जिकडल्या साईडला राजवाडे आहे आणि काळाबुरुजाचा रस्ता पण हाच आहे. आता इथून चढाव नाही असं तिथल्या काकांनी आपल्याला सांगितलं आहे. आणि तसंच इकडेच गणपतीचं मंदिर आणि त्याच्याच बाजूला शंकराची पिंडीसुद्धा आहे. आता इथून सुरू होते खरा जंगलाचा भाग, जो एकदम घनदाट आहे.
जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसंच जंगल आणखी दाट होत जाते.
हे एवढं दाट जंगल आहे का नाही की उन्हाळ्यात सुद्धा इथं सूर्यकिरण बड्या मुश्किल नाही ते. आणि विजय जो आहे तो पहिल्यांदाच आपल्यासोबत ट्रेकला आला आहे. तसं म्हटलं तर मागच्या वेळेस आम्ही ठरवलं होतं कलावंतीण दुर्ग यासाठी, परंतु आमची चाबी जी आहे ती माझ्यासोबत राहिली आणि ताई दार उघडण्यासाठी मला चाबी मागत होती, त्यामुळे आम्ही खोपोलीपासून परत गेलो. तर त्या काकांनी सांगितलं होतं की 5 मिनिटाच्या अंतरावर राजवाडे आहेत आणि राजवाडे आता आपल्याला दिसले आहेत. हे आहे राजवाडे.
या राजवाड्यांचे वैशिष्ट्य म्हणजे अतिशय जुना असून सुद्धा त्याच्या ठामपणे उभ्या असणाऱ्या या चौभोल भिंती आणि त्याच्या प्रवेशद्वारावर असणारे हे तोरणासारखे नक्षीकाम जणू छत्रपती शिवरायांच्या काळाची आठवण करून देते.
आता जो तसं म्हटलं तर आपण येता वेळी पहिला जो लागते तो चौथा, त्याच्यानंतर तिसरा, दुसरा आणि हा पहिला असे राजवाडे आहे, म्हणजे उलटा क्रम आहे. आणि जो पहिला आणि दुसरा राजवाडा आहे त्याचा जो पाया आहे तो अजूनही भक्कमपणे उभा आहे, परंतु जी वरची वास्तू आहे ती ढासळलेल्या अवस्थेत आहे. आणि जो पहिल्या नंबरचा जो आपल्याला हा दिसत आहे राजवाडा, त्याची जी कमान आहे ती अजूनही व्यवस्थित आपल्याला इथं बघायला मिळते.
राजवाडे बघितल्यानंतर इथून पुढे जात असताना गडावरील आणखी काही अवशेष दिसून पडतात आणि त्यानंतर समोर आपल्याला गणराज गणेशाचे दर्शन होते. गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला शंकराची एक वैशिष्ट्यपूर्ण पिंडी आहे.
आता ही जी पिंडी आहे तिचं एक वैशिष्ट्य आहे. आता हा जो दगड आहे तो आपल्याला वेगळा भाग दिसतो, परंतु हा वेगळा नसून हा पूर्ण अखंड पिंड आहे. सध्या तो पण ढासळलेल्या अवस्थेत आहे. आणि समोर जो आपल्याला नंदी दिसतो, नंदी दाखव एक मिनिट, त्याचं जे शीश आहे ते सध्या निद्रा अवस्थेत आहे, परंतु इथलं जे मंदिर आहे ते अतिशय जुनं आहे, यावरून आपल्याला समजून येते.
या मंदिराच्या समोरच एक पाटी लागलेली आहे, ज्या पाटीनुसार समोर 50 मीटरच्या अंतरावर गडावरील तळे दिसून पडते. तळे बघितल्यानंतर 800 ते 900 मीटरच्या पायवाटीनंतर बोरीच्या सोंडीकडे वाट जाते, परंतु आम्हाला वेळ होत असल्यामुळे आम्ही त्या बाजूला गेलो नाही आणि काळे बुरुजाकडे जाण्यासाठी निघालो.
आठ जंगलातून जात असताना एक तर हे बघा, आम्ही बॉटल अशा लावत चाललोय जेणेकरून रस्ता विसरणार नाही, किंवा ज्या झाडाच्या डांगा असतात अशा प्रकारच्या त्या जरा मोडत चला, म्हणजे तुम्हाला लक्षात येणार की तुम्ही बरोबर रस्त्यावर जात आहे म्हणून.
तळ्यापासून 1 किलोमीटरची ही जंगलवाट ओलांडल्यानंतर आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजाकडे पोचतो आणि या दरवाजाकडे जात असताना वाटेत बरीचशी झाडे पडलेली आपल्याला दिसून पडतात. या दरवाजाकडे आल्यानंतर इथे एक चक्र दिसून पडते आणि या दरवाजाची वाट इशारगडाकडे घेऊन जाते, परंतु समोर दिसणाऱ्या जंगलामुळे ही वाटसुद्धा सध्या नाहीशी झालेली आहे. आता इथून पुढे जेव्हा आपण काळ्या बुरुजाकडे जाण्यासाठी निघतो तेव्हा इथल्या माहितीनुसार किमान 850 मीटरच्या अंतरावर काळा बुरुज आहे, परंतु माझ्या अनुभवानुसार किमान 1100 ते 1200 मीटरच्या जंगल पायवाटीनंतर आपल्याला काळा बुरुज लागतो. इथले काही जंगल ओलांडतो तेव्हा आपल्याला सगळ्यात आधी चुन्याचा दगड दिसून पडतो, ज्याचा वापर गड बांधण्यासाठी करण्यात येत होता आणि इथे काही वाड्यांचे अवशेषसुद्धा आपल्याला दिसून पडतात. हे वाड्यांचे अवशेष बघितले की समोर गडावरील अनोख्या पाण्याच्या टाक्या दिसतात. आता या पाण्याच्या टाक्या अनोख्या का, तर दगडाला छन्नीने फोडून या पाण्याच्या टाक्या बनवण्यात आल्या आहे आणि याचे प्रमाण या टाक्यांवर असलेल्या भेगांवरून आपल्याला दिसून पडते. या पाण्याच्या टाक्या बघितल्या की समोर गेल्यानंतर आपल्याला समोर एक गड दिसून पडतो. तो गड म्हणजे इर्शाळगड. इर्शाळगड बघितला की डाव्या बाजूला डोकावून बघितल्यावर आपल्याला काळा बुरुज दिसून पडतो. त्याचबरोबर काळ्या बुरुजावरच या गडाचा चोर दरवाजा सुद्धा आहे.
आता या काळ्या बुरुजाकडे जाण्यासाठी सुद्धा वाट आहे, परंतु घनदाट अशा जंगलामुळे ती वाट सापडणे थोडं कठीण आहे आणि जरी ती वाट सापडली तरी चुकण्याची सुद्धा तेवढीच शक्यता आहे. मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास म्हणजे उत्तर कोकणातील हा किल्ला त्याच्या नावाप्रमाणेच बलवान आहे आणि हा किल्ला पनवेल व कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. किल्ल्यावरील गुहांच्या अभ्यासांवरून असं लक्षात येते की हा किल्ला बौद्धिक कालाशी जोडला जातो. त्याच्यावरील मनुष्यनिर्मित या गुहांमुळेच उत्तर काळातील शिलाहार व यादव या राजकर्त्यांनी या किल्ल्याला एक लष्करी चौकी म्हणून बनवले आणि त्याचे नाव मुरंजन असे ठेवले. नंतर हा किल्ला अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात आला. निजामशाहीच्या अस्ताच्या वेळी शहाजीराजांनी निजामशाहीच्या वारसाला छत्र धरून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मोगल शहाजहान आणि विजापूरच्या आदिलशहा यांनी तह करून आपल्या संयुक्त फौजा शहाजीराजांच्या मार्गावर सोडल्या. त्यानंतर कोकणातील जंजिरा किल्ला सिद्दीकडे गेला आणि त्यानेही नकार दिल्यावर शहाजीराजे, जिजाऊ माता व छत्रपती बाल शिवाजी महाराज त्यांच्या लष्करासह मुरंजनवर गेले. सन 1636मध्ये माहुलीचा तह झाला आणि मुरंजन किल्ला हा मोगलांच्या ताब्यात गेला, पण त्यावर प्रत्यक्षात विजापूरच्या आदिलशहाचीच सत्ता होती. जेव्हा छत्रपती शिवरायांनी जावळीच्या चंद्रराव मोरेल यांना हरवून जावळी ताब्यात घेतली, त्यावेळी म्हणजेच 1656मध्ये शिवरायांचे शूर सरदार आबाजी मेहादे यांनी कल्याण भिवंडीपासून चेहुल ते रायरीपर्यंतचा सारा मुलूक स्वराज्यात घेतला आणि त्यानंतर मुरंजन किल्लासुद्धा महाराजांच्या ताब्यात आला. पुढे जेव्हा पुरंदरचा तह झाला तेव्हा 23 किल्ल्यांपैकी हा किल्लासुद्धा मोगलांच्या ताब्यात देण्यात आला आणि जयसिंग राजाने या किल्ल्यावर राजपूत केसरसिंग हाडा हा किल्लेदार नेमला. पुढे पुरंदरचा तह मोडला आणि मराठ्यांनी किल्ले घेण्यास परत सुरुवात केली. तेव्हा लढाईत केसरसिंग हा धारातीर्थी पडला आणि केसरसिंगची आई व दोन मुले किल्ल्याच्या झटझटीत सापडले. परंतु छत्रपती शिवरायांच्या आदेशानुसार त्यांना सन्मानाने देऊळगावी मोगल छावणीत पाठवण्यात आले. नंतर किल्ल्यावर खोदकामात बरीचशी संपत्तीसुद्धा आढळली.
वाटत नव्हतं पण आपला ब्लॉग इथे कंप्लीट झालेला आहे. यांचं काही दुसरंच वेगळं चालू आहे आणि यांनी आमची साथ गडाच्या शेवटच्या टोकापर्यंत दिलेली आहे, त्यामुळे यांचं मी धन्यवाद मानतो, भले यांना समजो नाही समजो.
तर आता हा व्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.